भाजपची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबाच्या अस्तित्वाची मानली गेलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याची सार्वत्रिक उत्सुकता वाढली आहे. दोन्ही पक्षाकडून विजयाचे दावे होत असताना दुसरीकडे विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार यावर मोठ्या प्रमाणावर पैजा देखील लागले आहेत. काही जणांनी चक्क मेंढ्याची पैज लावली आहे, तर काही जणांनी तब्बल 11 बुलेट गाड्याची, तर काही जणांनी थेट थार मोटरेपर्यंत ही पैज लावली आहे आणि हा विषय चर्चेचा ठरत चाललेला आहे. माढा तालुक्यातील योगेश पाटील आणि निलेश पाटील या भावंडांनी माढ्यातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची तुतारी जोरात वाजणार म्हणून चक्क 11 नव्या बुलेट गाड्याची पैज जाहीर करून भाजप समर्थकांना आव्हान दिले. मात्र हे आव्हान भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कोणत्याही समर्थकाने अद्यापही स्वीकारले नाही. योगेश पाटील, निलेश पाटील हे भावंड धैर्यशील मोहिते पाटील यांचे समर्थक आहेत. माढ्यातून मोहिते पाटील हेच भाजपला रोखतील आणि लोकसभेत निवडून जातील असा पाटील बंधूंनी आत्मविश्वास बाळगला आहे. त्यातूनच त्यांनी 11 बुलेट गाड्याची पैज जाहीर केली आहे. आपले हे आव्हान स्वीकारून म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटील हे पराभूत होणार म्हणून कोणी पैज लावेल ते दोघेही बुलेट गाड्याच्या शोरूममध्ये जाऊन बुलेट गाड्यांची मागणी नोंदवून त्यांची किंमत भरायची. या जो विजेता होईल तो 11 बुलेट गाड्याचा मालक होणार. ही पैज नोटरीवर रीतसर ठरवली जाईल असे पाटील बंधूंनी सांगितले. बाजारात एका नवीन बुलेट गाडीची किंमत 2,75,000 रुपये आहे. त्यानुसार 11 बुलेट गाडीची एकूण किंमत 30,25,000 रुपये एवढी आहे. अकलूजच्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक वीरासिंह निंबाळकर यांनी त्याही पुढे जाऊन महागड्या थार मोटरीची पैज जाहीर केली आहे. त्यांची देखील पैज स्वीकारण्यासाठी कोणीही पुढे आला नाही. दुसरीकडे माढ्यात कोण बाजी मारणार यावर बुलेट गाड्यासह चक्क मेंढ्याची पैज देखील लावण्यात आली आहे. या पैजमुळे माढ्याचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार याची रंगतदार चर्चा आता सुरू झाली आहे. चुरशीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हारजीतवर पैजा घोषित करून त्या प्रत्यक्षात कृतीत आणणे हा कायदेशीर गुन्हा ठरतो. अशा पैजा लावणे हा जुगारीचा भाग मानला जातो. सांगलीमध्ये पोलिसांनी याबाबत कारवाई केलेली आहे.